वाचच थांब. सर, तुम्ही पाया पडून आले, तुम्हाला कसं वाटलं सर? प्लीज सांगा ना आम्हाला सर. नमस्कार मित्रांनो, मी सेजल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आज आपण लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि मला खात्री आहे तुम्हाला हा अनुभव नक्कीच आवडेल. चला तर मग एकत्र मिळून हा प्रवास सुरू करूया. सर्वप्रथम आम्ही पनवेल रेल्वे स्टेशनवरून संध्याकाळी सात चोवीसची सी एस टीला जाणारी रेल्वे पकडली. लालबागच्या राजाचे दर्शन लवकर घेऊया असं खूप मनात होतं, पण निघता निघता उशीर झाला. ट्रेनमध्ये बसल्यावर लगेचच आम्ही मावशीला सोबत येण्यासाठी इन्व्हाइट केलं. मावशी पण येण्यासाठी तयार झाली. आम्ही कॉटन ग्रीन रेल्वे स्टेशनजवळ पोहोचलो. कॉटन ग्रीनवरून लालबाग काहीच अंतरावर आहे. इथे माझी शाळा होती, अहिल्या विद्या मंदिर. मी इथे आलो की मला शाळेची व माझ्या शालेय मित्रांची खूप आठवण येते. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी लोक कुठून कुठून येतात व किती वेळ रांगेत उभे राहतात याचा तुम्हा सर्वांनाच अंदाजा असेलच. आम्हाला थोड्याच अंतरावर गर्दी दिसायला लागली. आम्ही शॉक झालो की लालबागच्या राजाच्या दर्शनाची रांग इथूनच कशी सुरू झाली. मग मी मम्मीला तिथेच थांबवून पुढे चौकशी करायला गेलो की नक्की हीच रांग आहे का. पुढे जाऊन समजलं की ही ती रांग नाही. लालबागच्या राजाची लाईन ही नसून ही रांग काळा चौकीच्या महागणपतीची आहे. मम्मीला बोललो पुढे चल, ही रांग नाही. पण मम्मी बोलली आता रांगेत आलो आहे तर दर्शन करूनच जाऊया. काळा चौकीच्या महागणपतीचं डेकोरेशन खूपच सुंदर होतं. निऑन लाईटिंग, विविध प्रकारचे फ्लावर्स व ॲनिमल्स अशा प्रकारे एक नॅचरल ब्युटीचं छान सादरीकरण केलं होतं. तर आता आम्ही पुढे चाललो लालबागच्या राजाची मुख दर्शनाची रांग शोधण्यासाठी, कारण चरण दर्शनासाठी जेवढ्या पण जणांना कॉल केले ते बोलले अवघड आहे, लालबाग सोडून कुठे पण दर्शनाचं बोल, एटसेट्रा एटसेट्रा. एवढे मित्र होते पण एकानेही आमचा जुगाड केला नाही. फायनली आम्हाला लालबागच्या राजाची लाईन दिसली. आम्ही तिथे जॉईन झालो. लोकांची एवढी गर्दी, बाबा बाबा बाबा. मला गर्दी बघून समजलं होतं की लवकर दर्शन होणारच नाही, रात्रीचे बारा तरी नक्की वाजतील. मित्रांनो, इथे एवढी गर्दी आहे ना, इथे लोक एकमेकांना चेपून टाकतायत, मागे पुढे बघत नाहीत, कोणाला धक्का लागला, कोण चिरडला, काहीच नाही. फक्त पुढे जायची घाई सगळ्यांना लागली आहे. काहीच क्षणात आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यावर एक वेगळीच गर्दी बघायला मिळाली. एक ते दोन हजार लोक तरी असतीलच, एवढी गर्दी होती. लोक ह्या गर्दीत पण ह्यासाठी थांबले होते की त्यांना नवसाचा राजा म्हणजेच लालबागच्या राजाचे दर्शन होईल व त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील.
इथे ऑलमोस्ट दहा आडवे बांध म्हणजेच रो आहेत, जे पूर्ण करून आपल्याला पुन्हा वरती एका छोट्या ब्रिजवर चढायचं आहे. खाली येऊन पुन्हा दहा रो क्रॉस करायचे आहेत. खरंच माझी तर हालत झाली आहे सगळं बघून. इथे फक्त लोकांची पळापळ आहे आणि त्यात पण दोन ते तीन ठिकाणी जरासाही धक्का लागला तर मुले मारहाणसुद्धा करत आहेत. या क्षणी मी फक्त एवढाच विचार करत होतो की दर्शन कधी होते आणि मी कधी या सर्वातून फ्री होतोय.
चाला मुखाने लालबागचा राजा बोला गणपती बाप्पा.
हा चल. मोरया.
You have some regrets, and no, I never forget.
तुझी काय तुला घेऊनच
So now you have a few debts. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain. You caused a permanent stain, which has determined your fate. I've never seen so clear. I feel the end.
होय होय.
जरा पीछे तो देख लेना.
लाइन में है बाबा.
हाँ, तो कैसा लाइन में?
हाँ, सिंगल लाइन है, सिंगल लाइन है, सिंगल लाइन. The day of reckoning's here. The sound of deafening fear. Uh.
Finally आम्ही दर्शनाच्या मुख्य दाराजवळ पोचलो. इथे सगळे गणेश भक्तांनी, लहान मोठ्यांनी आपले आपले मोबाईल काढले व फोटो व्हिडिओ काढायला सुरुवात केली. हे फोटो आणि व्हिडिओ काही नसून त्यांची मेमरीज आहेत, जी त्यांना आयुष्यभर लक्षात राहणारे आहेत. सगळेच आपल्या नातेवाईकांना व्हिडिओ कॉलसुद्धा करत होते व व्हिडिओ कॉल करून राजाचे ऑनलाईन दर्शन देत होते.
माझ्या मोबाईल मध्ये बघ दिसतंय काय?
बस झालं बस.
वाव, काय.
थोडं थोडं पुढे सरकत आम्ही जवळ आलो आणि फायनली ते दृश्य दिसलं ज्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. राजाचे दर्शन घेऊन मन खूप खूप प्रसन्न झालं. एकदमच सगळा थकवा असा नाहीसा झाला. लालबागच्या राजाची गोष्टच निराळी आहे. असं वाटतं खरंच कोणीतरी आपल्या नजरेत नजर घालत आहे व आपल्या भावना समजून घेत आहे. त्याचं मुकुट, त्याचे पाणीदार डोळे, वा मजा आली.
तू आतच थांब बरं. सर, तुम्ही पाया पडून आले, तुम्हाला कसं वाटलं सर? प्लीज सांगा ना आम्हाला सर. मॅडम, तुम्हाला कसं वाटलं एवढा वेळ रांगेमध्ये उभा राहून? तुम्हाला कसं वाटलं मला सांगा ना. एवढा वेळ लाईनीत उभा राहून तुम्हाला कसं वाटलं प्लीज?
बाप्पाचं दर्शन झालं आम्हाला, आम्हाला खूप असं चांगलं वाटलं.
अरे तुम्ही घुसू नका हो माझ्या कॅमेरामध्ये. दर्शनानंतर आमची मंडळी जी मागे राहिली होती ती भेटली. मित्रांनो, मी आलोय गणेश गल्लीचा राजा बघण्यासाठी. माझ्यासोबत आहे मम्मी आणि अस्मिता. अस्मिताचं नाव सारखं विसरतो मी. अस्मिता, हाय कर. थोड्याच वेळात आम्ही थोडा विरंगुळा करण्यासाठी तिथे फिरलो. इथे आम्ही हा बॉलचा एक गेम खेळलो आणि त्यामध्ये एक कंगवासुद्धा जिंकलो. आम्ही त्यात खूप चिटिंग केली आहे, पण हे आम्ही याच्यात सांगू नाही शकत. मम्मी व आशू अस्मी सोबत होते, तर त्यांनी शॉपिंगसुद्धा केली.
सुट्टी मला दोन दिवस पण देत नाही.
सोमवारची सुट्टी कॅन्सल केली.
चला शंभर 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 शंभर.
वीस रुपये दाबेली.
त्या दिवशी आपण सगळ्या बघितल्या, म्हणजे I T मधल्या सगळ्या मुलींचं एकत्र करून.
दाखव. तिथून एक हे घेऊ. बाय. राजाच्या दर्शनाने खूप आनंद झाला. लालबागच्या राजाचं दर्शन म्हणजे खरंच एक अविस्मरणीय अनुभव होता. आणि शेवटी माझ्या प्रवासात तुमचं असं साथ देणं खूप मोलाचं होतं. मनापासून धन्यवाद आणि नेहमीच असंच जोडलेलं राहा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या लोकांची काळजी घ्या.